जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लांजूड येथे आम्ही विद्यार्थीच विद्यार्थ्यांना ध्यान शिकवतील व आईवडिलांकडूनही ध्यान करून घेतील अशा प्रकारचं त्यांना प्रशिक्षण दिलं आणि पुढच्या दोन महिन्यांनी पुन्हा त्याचा आम्ही पाठपुरावा करू. वाक्य समजलं? तर असं गृहीत धरू की समजा स सकाळी तर ग्राउंडवर शिकवाल तुम्ही कॉमन, आज शाळा सुटायची वेळ आहे, तर समजा हा मुलगा आणि हे मुलगी वर्गामध्ये समजा इथं येऊन उभे राहतील, मग सर्वांनी त्यांना thank you म्हणायचं किंवा नमस्कार करायचा. मग ते जणू काही शिक्षक आहेत आणि मग हे दोन शिक्षक तुम्हाला आदेश देतील की डोळे बंद करा आणि जाणारा येणारा श्वास पहा. आलं लक्षात? इतकंच. आणि पाच मिनिटांनी आता सर्वांचं भलं हो कल्याण हो असं काहीतरी एखादा शब्द म्हणायचा किंवा आता डोळे उघडा आणि ध्यानातून बाहेर या अशी दुसरी सूचना द्यायची आहे. मन प्रश्न, टाळ्या वाजवा सर्वजण. टाळ्या नका वाजवू. हम्म, हम्म, टाळ्या नाही वाजवायच्या आज. ठीक आहे, आता वाजवलं त्या. हां,
चला आता सगळ्यांनी डोळे बंद करा आणि हालचाल कोणीच करायची नाही. पाठीचा कणा स्ट्रेट आणि डोळे बंद.
डोळे उघडायचे नाही.
नाही सर, बरोबर.
आता दहा मिनिट झालेले आहेत, दहा मिनिट झाले सर.
चला आता दहा मिनिट झाले.
दहा मिनिट झालेले.
सर्वांनी डोळे उघडा आणि कोणाला काय अनुभव आला ते सांगायचं, त्याने हातवर करा.
डोळे उघडा. तो सांगा.
बापरे. हां, काय अनुभव आला तुला?
छान वाटलं.
छान वाटलं तुला?
हातपाय दुखायला.
हां, हातपाय दुखत, चांगली गोष्ट आहे.
हातपाय दुखायला.
टाळ्या वाजवा, याच्या शरीरातला ताण बाहेर पडत आहे.
चांगलं वाटलं.
तुला?
चांगलं.
ओके. तुला?
चांगलं वाटलं. चांगलं वाटलं.
हं, तुला ग?
तर मन मन प्रसन्न झालं आणि हात दुखला डाव्या साईडचा.
हो, चांगली गोष्ट आहे. हे बघा, जे सत्य आहे ते स्वीकारायचं. आलं का लक्षात? नेहमीच गुरुजी आपल्याला पाठवून आत फिरवतील असं नाही, कधी फटकारतील. तसं शरीरात काय होतं, कधी काळी तुम्हाला चिंता केली, दुःख केलं, ते बाहेर पडतं.
म्हणजे कोणतीही संवेदना हो ती स्वीकारायची. आलं लक्षात? तर तुम्हाला मंडळींना शुभेच्छा आणि मला आत्मविश्वास आहे की सर प्रत्येकाला रोज संधी देतील. आणि हा प्रोजेक्ट आपल्याकडे तीन कोटी विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी? आणि तुम्ही घरी गेल्यावर आईवडिलाकडून सुद्धा ध्यान करून घ्या. आता मी.